अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth. तुम्ही झोपण्यापूर्वी namasmran करता तरी पण तुम्हाला वाईट स्वप्न पडतात का? मग असं तुमच्याबरोबर का होतं हा प्रश्न तर तुमच्या मनात सतावतच असेलच. बघा, झोपण्यापूर्वी स्वप्न पडणं हे सामान्य आहे. namasmran म्हणजे काय? परमेश्वराच्या नामाचा जप हे मन शांती, सकारात्मक आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी एक महत्त्वाचे माध्यम हे मानले जाते. बघा, तरीही हे साधन वापरल्यानंतर जर भीतीदायक किंवा त्रासदायक स्वप्न जर तुम्हाला पडत असतील तर त्यामागे काही कारणे असणे आवश्यक आहे. आता कोणते कारण आहे हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. श्री Swami Samarth, श्री गुरुदेव दत्त. बघा, वाईट स्वप्न पडणे म्हणजे काय अगोदर समजून घेऊया. बघा, तुम्ही स्वामींचे भक्त आहात म्हणजे तुम्ही अत्यंत भाग्यवान आहात, कारण त्यांचं namasmran करणाऱ्या भक्तांना त्यांच्या वाईट कर्माची फळे त्यांना स्वप्नात हे भोगावी लागतात. हे लक्षात ठेवा. फक्त वाईट स्वप्नाच्या माध्यमातून आपण वाईट कर्म भोगतो, जागृत अवस्थेत ती आपण भोगायला आपल्याला ते लागत नाहीत. याचा अर्थ परमार्थात namasmran उद्देश केवळ मनशांती मिळवणे किंवा भगवानाची प्राप्ती करणे नसतो, तर तो आपल्या कर्मबंधनातून मुक्ती मिळवणे हा देखील असतो. कर्मसिद्धांत सांगते की प्रत्येक क्रियेचे फळ हे भोगावे लागते, मग ते वाईट कर्माचे दुःखाचे फळ असो किंवा संकटाच्या रूपात वर्तमान काळात भोगावे लागणारे दुःख असो. बघा, स्वामीचे namasmran करणाऱ्या भक्तांसाठी ही प्रक्रिया वेगळी आहे. नामस्मरणाच्या शक्तीमुळे आणि स्वामींच्या कृपेमुळे भक्ताच्या वाईट कर्माचे फळ प्रत्यक्ष जीवन काळात जागृत अवस्थेत त्यांना भोगावे लागत नाही. स्वामी भक्तांना त्यांच्या वाईट कर्माची फळे त्यांना स्वप्नात भोगावी लागतात, कारण प्रत्यक्ष तुम्ही जीवनात ती तुम्हाला भोगावी लागत नाहीत. कारण नामस्मरणामुळे तयार झालेल्या शक्तीत एवढी प्रचंड ताकद असते की मोठे मोठे अपघात, गंभीर आजार किंवा आर्थिक संकट यासारख्या वाईट कर्माचे फळाचे रूपांतर लहान तात्पुरत्या त्रासामध्ये होत असतं. विशेषतः म्हणजे काय तर वाईट स्वप्नामध्ये या प्रक्रियेचं स्वरूप असतं. ती कर्माचं थोडी छोटी म्हणजे छोटं फळ असतं, हे लक्षात ठेवा. कर्माचे फळ हे जागृत अवस्थेत खूप त्रासदायक ठरते असे हे असतं. म्हणून स्वप्नातील भीती, वेदना किंवा त्या त्रासाच्या रूपात ते कमी केले जातं. कर्म भोगण्याची प्रक्रिया भक्त वाईट स्वप्नाच्या माध्यमातून आपले संचित म्हणजे ॲक्युम्युलेटेड किंवा क्रियमान म्हणजे म्हणजे करंट वाईट कर्मे भोगून टाकतो ना स्वप्नात, त्याला भय वाटते, तो दुःखी होतो किंवा त्याला त्रास होतो, परंतु जागा आल्यावर तो त्या संकटातून मुक्त झालेला असतो. या स्वप्नातील अनुभव त्याला जागृत अवस्थेत होणाऱ्या वास्तविक संकटापासून वाचवत असतो हे लक्षात ठेवा आणि त्याला त्यामुळे मुक्तीसुद्धा मिळते. जागृत अवस्थेतील जीवन च्या तुलनेत अधिक शांत आणि स्थिर राहते. त्याला मोठे मानसिक, शारीरिक आणि सामाजिक आघात हे भोगावे लागत नाही. त्याला मिळालेली स्वप्ने ही शाप नसून ती स्वामींच्या कृपेने त्यांच्या कर्माचे निवारण करणारी वरदाने असतात. म्हणून स्वामी भक्ताला पडलेली वाईट स्वप्ने ही नामस्मरणाच्या अपयशाचे लक्षण नसून उलट स्वामींच्या आपल्यावर असलेली विशेष कृपा आणि आपली वाईट कर्मे जलद गतीने भोगून संपवण्याची ती एक क्रिया आहे. namasmran सुरू आहे म्हणून हे शुद्धीकरण आपल्याला स्वप्नात घडत आहे हे ह्यांनी लक्षात घ्यावे. यावरून तुमच्या लक्षात आले असेल की स्वामींचं स्मरण किंवा namasmran, त्यांची भक्ती किती महान आहे, किती शक्तिशाली आहे ती भक्ती. याच्यावरून एवढंच लक्षात ठेवायचं आहे आपल्याला की झोपण्यापूर्वी namasmran करूनही जर तुम्हाला वाईट स्वप्न पडत असतील तर याचा अर्थ namasmran व्यर्थ गेले असा मुळीच नाही. याचा अर्थ आहे की namasmran इतके प्रभावी आहे की ते आपल्या पूर्वकर्मांना शांत झोपेच्या अवस्थेत बाहेर काढून नष्ट करत आहे. स्वामी भक्तासाठी हा अनुभव परम भाग्याचा आहे, कारण त्यांना मोठ्या संकटापासून वाचवण्यासाठी आपले गुरु स्वतः त्यांच्या कर्माचे रूपांतर सोप्या स्वप्न भोगामध्ये करत असतात. namasmran थांबवू नका, उलट नामस्मरणाची संख्या वाढवा आणि पूर्ण श्रद्धेनं स्वामींचं namasmran करा. आणि काही काळानंतर शुद्धीकरणाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला जे वाईट स्वप्न पडतात ना ते आपोआप थांबतील आणि तुम्हाला केवळ शांत अशी झोप लागेल. त्यामुळं तुम्हाला कळलंच असेल की झोपण्यापूर्वी जरी तुम्ही namasmran केलं ना तरी तुम्हाला वाईट स्वप्न का पडतात, कारण स्वामी महाराज वाईट स्वप्नाद्वारे तुमचे जे काही कर्म आहे ना ते वाईट स्वप्नाद्वारे ते कमी करतात आणि तुमच्या ज्या काही आयुष्यात म्हणजे आपल्या वर्तमान काळात तुमचा त्याचा प्रभाव कमी होतो. त्यामुळं जर तुम्हाला वाईट स्वप्न पडत असेल तर काही घाबरण्याची गरज नाही, कारण तुमच्या आयुष्यातील काही वाईट काळ त्या स्वप्नाद्वारे निघून जात असतो. त्यामुळं तुम्हाला सुद्धा namasmran केल्याने असे वाईट स्वप्न पडतात का तर घाबरून जाऊ नका, कारण तुमचे आता चांगले दिवस येण्याचे हे संकेत आहेत. स्वामी महाराज तुमच्यावर लक्ष देऊन आहेत आणि येणारा काळ हा तुमच्यासाठी योग्य आणि चांगलाच असणार आहे हे लक्षात ठेवा. फक्त आपलं namasmran हे थांबवायचं नाही, उलट मला वाटतं की तुम्ही namasmran जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. श्री Swami Samarth, श्री गुरुदेव दत्त.